नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे विदर्भात घराघरामध्ये बनविला जाणारा एक अतिशय सोपा, पौष्टिक आणि पारंपरिक नाश्ता मिक्स पिठाची उकडपेंडी. ही अतिशय मऊ मऊ चविष्ट आणि पोटभरीची तयार होते. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरू करूया ही आजची खास रेसिपी. यासाठी अर्धा कप ज्वारीचं पीठ भांड्यात काढून घेऊ. एका सगळे पीठ आपल्याला मिक्स करायचे आहे. अर्धा कप कणिक, अर्धा कप कणिक, एक चमचा तांदळाचे पीठ आणि बेसन एक चमचा, एक टेबलस्पून तीळ. यामध्ये तुम्ही पिठाचे प्रमाण थोडे कमी जास्त करू शकता. तांदळाचं पीठ जास्त घेऊ शकता, बेसन पण थोडं जास्त घेऊ शकता. कढईमध्ये एक मोठी पळी तेल आणि मोहरी. यासाठी ठेचा बनवून घेऊ. यासाठी ह्या मिरच्या, अद्रक आणि लसणाच्या दोन तीन कळ्या घेतल्या. जिरं घालू. एक मोठा कांदा घ्यायचा. याला कांदा थोडा जास्तच पाहिजे. तेलात कांदा परतवून घ्यायचा. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर जरूर घाला. एक चमचा ठेचा घालून घेऊ. ठेचा घालून परत परतून घेऊ. उकडपेंडी ही नुसत्या ज्वारीच्या पिठाची पण चांगली होते, तसेच कणकीची किंवा तांदळाची पण तुम्ही करू शकता. हे मिक्स पीठ कांद्यामध्ये आता आपण घालून घेऊ. पिठाबरोबरच आपले तीळसुद्धा भाजल्या जाते, म्हणून मी पिठामध्येच तीळ मिक्स करून घेतले. खमंग मीडियम गॅसवर हे पीठ अंदाजे दहा मिनिटे तुम्ही भाजून घ्या. लालसर रंग रंगावर येईपर्यंत पीठ भाजायचे. जितके पीठ चांगले भाजले गेले तितकी आपली उकडपेंडी छान खमंग तयार होते. आपले पीठ चांगले भाजले गेले आहे. दहा मिनिटे मला भाजायला लागली. यामध्ये चवीनुसार मीठ घालू. हे बघा, छान लालसर रंगावर भाजल्या गेली आहे.
आता यामध्ये सगळे सुके मसाले घालून घ्यायचे. पारंपरिक रेसिपीमध्ये जास्त मसाल्याची काहीही गरज नसते, बिलकुल बेसिक मसाले पडतात. चवीनुसार मीठ, धने पावडर, धने जिरे पूड एक चमचा, हळद आणि आवडीनुसार तिखट. बघा किती मोजके मसाले घातले आपण. यामध्ये चार मिरच्यासुद्धा ठेचून घातल्या आहे, त्यामुळे तिखट घालताना तुम्ही सांभाळून घाला. लहान मुलं जर तुमच्या घरी असेल तर. अर्धा चमचा मी यामध्ये तिखट घालून घेतले. सगळे मसाले घालून छान परतवून घ्यायचं. सगळे जिन्नस मीडियम गॅसवरच परता. आमच्या लहानपणी नाश्त्याला फक्त उकडपेंडी हीच बनायची, ती कधीतरी पंधरा दिवसातून, महिन्यातून एक वेळा. पण आजही माझे मुलं, माझे मिस्टर खूप आवडीने खा खातात. यामध्ये आता आपण दीड कप ताक घालून घेऊ. ताक आंबट घ्या. तुम्ही दोन चमचे दही आणि एक कप गरम पाणी घालू शकता. माझ्याकडे ताक होते आंबट म्हणून मी ताक घातले. तुम्ही पाणी आणि दहीसुद्धा घालू शकता, पण उकडपेंडीला दही हे पाहिजेच. मग दही घाला किंवा ताक घाला. चांगले कोथिंबीर घालून घेऊ. आपली अशी स्वादिष्ट उकडपेंडी तयार झाली आहे. चवीला तुम्ही एक वेळा नक्की बनवा, बघा खूपच छान होते. त्यापुढे उपमा नाही, उपीट नाही, काहीही नाही, अशी ही उकडपेंडी तयार होते. याला थोडं तेल जास्त पाहिजे. एक वाफ आपण काढून घेऊ. चांगली दणदणीत वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपली उकडपेंडी चांगली शिजल्या जाते. नाहीतर ह्याच्यामध्ये पीठ असते, जर ही कच्ची राहिली तर लहान मुलांना पोटाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे चांगले झाकण झाकून ही पाच मिनटं चांगली वाफेवर येऊ द्या बारीक गॅसवर. तुम्ही ही नक्की करून बघा, खूप झटपट आणि हेल्दी नाश्ता आहे. रेसिपी आवडली असेल तर मला लाईक, शेअर आणि माझ्या किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे प्रतिसाद कमेंटमध्ये लिहा, मला वाचायला खूप आवडतंय.
तुमच्या सपोर्टमुळे मला रेसिपी करण्यामध्ये उत्साह वाढतो. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आपली उकडपेंडी तयार झाली आहे. यामध्ये थोडीशी साखर घालून घेऊ. आपण आंबट ताक घातलेला आहे त्यामुळे साखर घालायलाच हवी, म्हणजे छान आंबट गोड चव येते याला. पुन्हा आपण मिक्स करून घेऊ. आता ही उकडपेंडी आपण एका प्लेट थोडंसं आपण यावर तेल घालू. मी तुम्हाला म्हटलं होतं ना, या उकडपेंडीला तेल थोडं जास्तच लागते आणि असं वरून तेल घातलं की ही उकडपेंडी आणखीनच चांगलं लागते. तुम्ही यासाठी शेंगदाण्याचं तेल वापरा, शेंगदाण्याच्या तेलामध्ये ही खूप चांगली होते. आता यामध्ये ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. नक्की बनवून बघा मंडळी तुम्ही.